आणि टीम india च्या विजयाची बातमी ICC champions ट्रॉफीवर भारतानं नाव कोरलेलं आहे. तिसऱ्यांदा भारतानं ही trophy जिंकलेली आहे. रोहित शर्माच्या नेतृत्वात भारतानं न्यूझीलंडचा दणदणीत पराभव केला आहे. चॅम्पियन्स ट्रॉफीच्या अंतिम सामन्यात न्यूझीलंडनं टीम india समोर विजयासाठी 252 धावांचं आव्हान ठेवलं होतं.
आणि आपण पाहू शकतो कशा पद्धतीने
भारतीय फलंदाजांनी न्यूझीलंडच्या गोलंदाजांचा खरपूस समाचार घेतलाय. रोहित शर्मानं 76 धावांची महत्त्वपूर्ण खेळी केली, तर श्रेयस अय्यरनं देखील 48 धावांची खेळी केलेली आहे. 2002 आणि 2013 नंतर भारतीय संघ पुन्हा चॅम्पियन ठरलेला आहे. भारतीय संघानं तिसऱ्यांदा champions trophy जिंकली.
चाहत्यांमध्ये वेगळा आनंद आहे. काय सांगाल, कशा पद्धतीचा सामना होता?
हा उत्साह साजरा करायला आम्हाला जो आनंद येऊन राहिला आहे तो तुम्हाला सांगण्यात आम्ही शब्द कमी पडत आहे, आमचे शब्द कमी पडत आहे. तुम्ही पाहू शकता जो आनंद आतमध्ये आलेला आहे लोकांमध्ये.
रोहितची बॅटिंग कशी होती, त्यामुळे आज जिंकला.
अरे रोहित शर्मा, शर्माचा लोंढा क्या छा गया है. हा त्याची जे हाफ सेंचुरी आम्ही पाहिली, लोकांना इतकी छान आवडली. आज हा जो उत्साह आहे हा त्या हाफ सेंचुरीसाठीच आहे.
कुठेतरी टॉस हारल्यावर असं काय धाकधूक झाली होती का? कारण ज्या पद्धतीची पिच होती, कुठेतरी टॉस जिंकल्यावर न्यूझीलंड मॅच जिंकेल अशी भीती होती.
टॉस देखील त्यांनी जिंकला असेल, पण मना आम्ही जिंकले होते आणि आम्हाला हा संपूर्ण विश्वास होता की हा भारत देश आपला तिथे champions trophy मध्ये झेंडा गाडून येणार आहे आणि आपणच विजय होणार आहोत.
नक्कीच भारतीय म्हणजे ज्या पद्धतीने जिंकला आहे तर आनंद जो आहे सगळ्यांना नारे लावले जात आहे. काय सांगाल, काय आनंद आहे?
एक ही नारा, एक ही नारा. भैया, बहुत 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 ही नारा, एक ही नारा. बहुत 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 गर्व की बात है कि पाकिस्तान का ICC.